तर आमच्या इकडून एक सायकलवाले चालले होते दादा, त्यांच्याकडे आईस्क्रीम आहे म्हणजे कुल्फी. तर सगळेजण खाली आले ते खायला. तर आता सगळ्यांना आज कुल्फी खायची आहे मग. आणि ऊन झालेले, ऊन म्हणजे साडेबारा वाजलेले आहेत. तर आता कुल्फी खायला सगळे खाली आले. तर आणि बघूया त्या दादाकडली कशी आहे आपण कुल्फी. तर कुल्फीवाला दादा आला इकडं. जावा, ज्याला ज्याला खायचं ते खावा. किती वाली आहे भैया? दहा का? चांगली आहे का पण? कशाची आहे? मावा.
मावा मलाई.
जाग मृदुला आजी, वत्सला आजीला बोलवा.
नंबरला
सब लोगों को दे दो भैया. कुंभार काय सांगते, नंबर लावा म्हणते.
इथे गेली का?
काय झालंय?
ते म्हणतात हिशोब चुकला, एकशे दहा रुपये होते, दहा आणि म्हणल्या.
हा हा किती लोक?
मग ते म्हणते अशी काय बोलती, मग कसं काय करायचं?
कुणी केला हिशोब?
मी केले.
छकुलीने केला हिशोब.
पटकन हिशोब.
किती लोकांचे किती पैसे होतात?
अकरा.
हा, किती रुपये होत?
एकशे दहा.
एकशे दहा रुपये.
अकरा जणांचे एकशे दहा रुपये झाले.
क्या भैया हिसाब बराबर है क्या आजी का?
हाँ बराबर होगा, जो अकरा लोग हैं एक सौ दस.
देखो हमारी आजी कितनी होशियार है. हाँ दे दो फिर, चलो सबको, बहुत देर तक खड़े मत करो.
ते म्हटले ते म्हटले हिशोब चुकला, म्हटलं कसं काय चुकला, एकशे दहा रुपये होते.
आणि कुंभारने हिशोब काढलेला कसा होता?
एकशे दहा रुपये.
काय नाही, बघ, मी सांगितलं.
तू सांगितलं, तू लय हुशार आहे.
हा, मी सांगितलं.
आता कुंभार सगळ्याला देणार एक एक.
घ्या
हा बसा खाली.
घ्या जरा
ती शेवटला घेणार पुन्हा.
घेत ना
चला भंडारी या इकडं, चला चला इकडं.
जरा आजी
ये.
घ्या
हा चला.
घ्या मग मावशी चला.
हा बसू द्या, बसू द्या आजीला. खाऊन लगेच वरी जावा.
मी जातो.
राकेशकडे जावा कोण.
ये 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 इथं.
हा बसा.
ऊन आहे ना.
घ्या तुम्हाला
घ्या आणि ताई.
घ्या मग मावशी घ्या घ्या आणि आजी राखले जरा घे डबा.
काय झालंय? कुर्सी आई कुर्सी गेलो.
राकेश दादाला पण दे.
घरी घ्या.
कशी आहे ग कुल्फी?
हम्म, चांगलं आहे.
हा
एक नंबर.
पैसे कसे
आता पैसे कोण देणार?
कोण देतं काय?
कुणाकडे आहेत पैसे? हा सुशीला मावशीला दे.
आई.
घेत नाही
आई मला कुर्सी नको माझा मावशी म्हणली.
द्या कुल्फी द्या हिला. राकेशला पण द्या.
घेत
नको म्हणते.
करायचं ना तिकडे बसले की आम्हाला. तू तिथे बस ना.
नाही, आईला बसून इकडे जा, इकडे.
हे सरक की जरा.
हा,
पडशील का बाई सुशीला?
नाही.
जरा.
मंगल मावशी खाली बसले. मग खावा खावा, गळते सुशील मावशी. बास काय एक एक अजून द्यायच्यात एक एक.
नको नको.
हा नको.
नको, एकशे दहा झाला नको.
किती झाला?
एकशे दहा.
मामीला,
एकशे दहा रुपये.
हम्म.
ओ मामीला,
हा घे ना अजून एक.
मामीला द्या ना, तुम्हाला द्या, रोहन दादाला द्या,
रोहन दादाला, रोहित दादाला विचार बर,
तू पण काय आई दादाला
काही दादाला द्या. पाठी भरून त्यांना बी नको का?
विचारून ये खायचे.
असं कसं बरं, लेकरं
पांडुरंगा.
अजून किती
कुठे जातात,
हा
किती?
त्यांना बी पाहिजे ना.
विचारून ये खा, मधी कुणाला घरात खायचे का विचारून ये जाऊन. सगळे पैसे छकुली आजी देणार आहे.
हा आमच्या आई देवी.
जरा मामी चला, मामी, ओ मामी.
जा मध्ये देऊन ये जाऊन, मध्ये जाऊन देऊन ये, आज जाऊन ये देऊन. बघा कशी घंटी वाजते दादाच्या. हा बास का का देऊ एक एक घ्यायचे का अजून?
नाही नाही नको.
बास
आणि कधी तर घ्यायचं.
अजून कधीतरी या बरं दादा, तुम्ही कधी तर आल्यावर इकडे या बरं.
ये दादा.
हाँ अच्छा,
हा आम्हाला विचारून हे, हे करत जावा, इकडे आलं की पाहिजे का ताई आईस्क्रीम तुम्हाला म्हणून. हा हा गोड आहे का, चांगलं आहे का?
बोलते बोलते.
गोड आहे, गोड आहे, छान आहे,
मस्त आहे, गोड आहे.
हा
चांगलं आहे.
छान आहे, छान.
चांगलं आहे. हा ना. मंगलमावशी खाली बसले.
दादा खात नाही दोन दादा
हा दादा नाही खाणार, नाही खाणार.
दोघा पांडुरंगा.
बघू ना देऊ. खाल्लं का सगळं?
हा
काय चाललंय मग? बंद करू?
बंद कर.
जाऊ जायला सांगू भैयाला?
हा भैया सांग.
एकशे वीस रुपये झाले आता, एकशे वीस रुपये.
हा खा तू आता, सगळ्याला दिलं, सगळ्याचं खाऊन झालं. तू कधी खाणार? वो पैसे का उसको पडाय, एक सौ बीस रुपये हो गया.
हाँ
बाय दादा जर म्हटलं, बाय दादा नको म्हटलं,
मग तुझे तू खा आता, खा बसून तिथं.
तो म्हणतो मला नाही आवडत. रोहन दादा म्हणतो नाही खाणार,
काय म्हणते ते दादा? या आजीने ऐक ना, ये दादा काय म्हणते, जे आजीने दिया है ना उन्हीं से पैसे लूंगा मैं अभी.
नाही खाणार मी होय
हा
हाँ
येईन
तुझ्याकडे आहेत की त्या दादाने दिलेले दोनशे रुपये?
हाय तुमच्याकडे द्या
मग मी देऊ का ती? तू आईस्क्रीम चारणार सगळ्याला? चांगलंय का ग कुमार?
चांगली
चांगलंय.
तुम्ही पण घ्या ना मॅडम.
मी पण घेणार आहे.
घ्या की ताट.
मला मला बी एक द्या दादा. तर गरमीचा दिवस आहे, सगळ्यांनी आमच्यातल्यानी खाल्लेले आहे आईस्क्रीम. आईस्क्रीमच होतं का?
हो, कुल्फीची, दुधाची कुल्फी,
कुल्फी होती. आईस्क्रीम वेगळं, कुल्फी वेगळी.
दुधाची आहे,
हा
दुधाची कुल्फी ती.
दुधाची आहे.
आता बघू, पहिल्यांदा खाल्लंय, सर्दी खोकला ताप कुणा कुणाला काय काय होतंय. हा
छान आहे बर, एक नंबर आहे. छान आहे, मस्त आहे.
एक होत नाही, सर्दी होत नाही कुणी
होय.
सर कुल्फी होत, सर्दी होत नाही
असं नाही नाही
नाही नाही.
अजिबात.
अजिबात.
बाई घ्या, आई घ्या.
हाँ जरा.
का आई तू का?
मी खाऊ का तुला देऊ?
हा मग बघ, आम्हाला सगळ्यांना मग काय म्हणते, तू खात नाही का?
नाही नाही, खावा तुम्ही पहिले.
मी बी खाते.
हा मग हा का
खाऊ का मी?
कारण दुधाची मम्मी
ते कुठे काड्या टाकल्या?
हम्म कशाची आहे?
दुधाची.
दुधाची आहे. काड्या इथे काड्या दोन.
छान होती का भंडारी? आवडली का? मस्त,
चांगलं आहे.
चांगले.
हा मग काय चांगलं चांगलं आहे.
लहानपणी तर सगळेच गोळा खातात आहे का ना?
हा मग
होय, आम्ही तर गाडी गाडी मागं पळायचं ना तना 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 गाडी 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 गाडी
आता खिसायचा गोळा यायला पाहिजे एकदा. हा
हा नाही.
काय झाले, बांगड्या फुटल्या का? मग
गाडी गाडी वाला काय
सुशीला मावशी गार वाटलं का पोटात?
गाडी गाडी वाला म्हणलं
आमच्या सुशीला मावशीला लय गरम होतं.
थांबायचं.
पळत जायचं ताना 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 ज्वारी घे कुठं काय घे, वटी ज्वारी घ्यायची,
ते बघ ते
जवारीवर
आनंद गाडी गाडी गोळ.
गोळ आता पैसे घेतात.
होय. आपलं मॅडम हाऊस खाय खाऊ घालायचं,
पहिलं वटी ज्वारी घ्यायची आणि पळायचं.
हिचं वेगळंच.
दुसरं कोणी घालायचं नाही. हा मॅडम खरे.
खरे आहेत मॅडम, खोटे आहेत.
नाही खरे. मी म्हटले का खोटी? माझ्या तोंडातून आलं का?
त्या भैयाला पैसे देऊन टाका कुल्फीचे जायच्यात. म्हणा असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा
असंच भेटूया पुढच्या
असं
असंच पुढच्या
व्हिडिओला.
पुढच्या हिडवला
व्हिडिओ मध्ये.
कुमार मॅडमचा ऐका. आणि तुम्ही पण म्हणावा गरमीचा दिवस आहे, सगळ्यांनी कुल्फी आईस्क्रीम गोळा खावा म्हणाव.
वळा कुल्फी खावा,
हा आईस्क्रीम
आईस्क्रीम.
आईस्क्रीम.
हा खावा.
आईस्क्रीम दुकानात आलं इथं कोण आणणार आहे? बायांनी आणली तर होईल, तसं नाही होत.
दुकानातून आणू आपण, बॉक्स मध्ये भेटतं की.
हा बॉक्स मिळत, पण ती बर्फाचा गोळा दारा येतो त्यांचं जमतं, पण कुल्फी त्या आईस्क्रीम मधल्या दुकानात जावं लागतं.
हा
काय होत आहे?
बरं बरं आपण ते आणायला लावू. तर म्हणावा आम्ही चाललोय, तुम्ही पण सगळे खा. आमच्या आजी लेकांचे सगळं लक्ष असते, गाडा कशाचा आला, काय खाऊ आलं, काय आलं, सगळं काय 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 असतं त्यांना घ्यायचं असतं. आणि येतं इकडं उन्हाळचं तर छान आहे. ते आता सामान आलंय तिकडं, काय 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 ते टेम्पो आलाय. की आपल्याकडे बरेचसे लोक येत आहेत जे सामाजिक काम करतायत, छोटे मोठे तेही लोक येत आहेत आणि समाजासाठी काहीतरी काम करतायत आयुष्यामध्ये. प्रत्येकाला असं वाटतं की बाबा समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो आणि समाजाला ते दिलं पाहिजे. थोडंसं समाजसेवा करून, मोठी समाजसेवा करून, पण समाजसेवा करण्याचा छोटासा एक प्रयत्न जरी आपण केला आणि जे आज आहेत समाजामध्ये गरजा आहेत, लोक आहेत, की त्या लोकांच्या छोट्याशा गरजा आपण गरिबांच्या भागवू शकलो किंवा आज अनेक वृद्ध निराधार रस्त्यावर भटकत असतील त्यांच्यासाठी जरी छोटंसं काम करू शकलो किंवा मुलं आहेत काहीही आपल्या समाजामध्ये काम करू शकलो तर मनाला एक वेगळं समाधान मिळतं. तर तसंच आपल्या इथं आज आलेले आहेत कसबा पेठेतून दादा, तर त्यांचा आज वाढदिवस आहे. तुमच्या वाढदिवसानिमित्त माझ्या शोध वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांकडून खूप सारा आशीर्वाद आशीर्वाद आहे, आशीर्वाद. आणि तुम्ही जे आणलात आम्हाला आज भाजीपाला वगैरे, तर असंच तुमच्यासारखे लोकांच्या मदतीचा मदतीनेच आहे वृद्धाश्रमात चालू आहे. तर तुम्हाला आज आम्ही वाढदिवसानिमित्त हेच म्हणू की तुम्ही जे कार्य करताय, तुम्ही जे सांगितलं, तर तुमचं कार्य थोडंसं आम्हालाही सांगावं की तुम्ही काय करताय.
अ, माझं नाव सलीम बाबा सय्यद. मी पुणे शहरामध्ये सामाजिक काम कर कार्यरत करतो आणि विशेष करून माझं स्वतःचं एन जी ओ आहे, सलीम बाबा युथ फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत संस्था आहे. या संस्थेचे सचिव म्हणून आमच्या उल्काताई तिकोने, माझे सहकारी मित्र आसिफबाई, अख्तरबाई आणि विशेष करून माझी पोरगी प्रतीक्षा शिंगारे आणि म- त्यांच्या आमच्या उल्काताईंच्या सून अ, यांनी पण या ठिकाणी फार मोलाचं, आशुवहिनी यांचं या या ठिकाणी फार मोलाचं योगदान आहे. सामाजिक काम फक्त कुठल्या जातीसाठी नाही आहे, कुठल्या धर्मासाठी नाही, सर्व समाजासाठी आहे, सर्व देशासाठी आहे. आज मी ताईंचं काम बघतोय. ताईंनी त्यांच्या उभ्या जीवनामध्ये काय केलं, कसं स्ट्रगल करत करत आज या वृद्धांसाठी त्यांनी जे आज उभं केले आहे ते खरंच अभिमानाची बाब बाब आहे. आणि हे यांच्याकडनं काहीतरी शिकण्यासाठी, काहीतरी यांच्याकडनं आज मी बोध घेऊन जाणार आहे की उभ्या आयुष्यामध्ये एवढं संकट असताना त्यांनी आज स्वतःच्या हिमतीवर, आज कोणाचं काही नसताना, पाठीमागं काही नसताना फक्त परमेश्वर आपल्या मागं वाले आहे, त्या अनुषंगाने आज त्यांनी वृद्धांना जो आधार दिला आहे तो आधाराशी ऊब घेऊन मी आज माझ्या पुणे शहरामध्ये जाणार आहे. आणि हेच कर- कामाची प्रेरणा घेऊन पुणे शहरामध्ये मी असं सामाजिक काम माझं कार्यरत चालू राहील. या लोकांचं सर्वांचं माझं प्रेम जिव्हाळा असंच लाभून द्या. आणि ताईंकडे मी पुन्हा एकदा मी अशी प्रार्थना करतो, ताई तुमचं हे जे काम आहे देवाकडं की तुमचं आयुष्यभर तुम्ही असंच कार्य करत राहा. जे काही सुख दुःख असेल तुम्ही नेटाने पुढे न्या. तुमचं लोकांवर प्रेम आहे, लोकांचं तुमच्यावर प्रेम आहे. तुम्ही जे करताय काम, हे काम साधं नाहीये. हे जर तुम्हाला जे फळ आहे इथं तुम्हाला भेटणारच आहे. तर देव देवाच्या घरी आपण म्हणतो ना, देव काय देणार आपल्याला, देव सर्व काही देईल या ठिकाणी आपल्याला. मी माझ्या सर्व मित्रपरिवाराला या ठिकाणी आवर्जून सांगेन की आवर्जून आपण या ठिकाणी अं, मांजरी भागामध्ये कोल जे कोलवडी वस्ती आहे त्या ठिकाणी येऊन या आश्रमाला आपण अं, जरूर भेट द्यावी. या ठिकाणी जे निरागस वृद्ध जे आहेत, माझे अं, आजी आजोबा जे काय आहेत या ठिकाणी, खरंच त्यांना येऊन पहा. अक्षरशः आपलं आपलं भविष्य दिसेल आपल्याला येणारच. त्याच्यामुळं या गोष्टी जाणीव ठेवून आप- मी समाजकार्याचा वारसा घेऊन या ठिकाणी आलो आहो. एक छोटी सदिच्छ भेट माझ्या वाढदिवसानिमित्त मी या ठिकाणी देत आहे. आपल्या सर्वांचा मी आभार मानतो की आपण माझा अ, भेट स्वीकार केली, त्याबद्दल तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो. नमस्कार.
धन्यवाद.
हजारों साल. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
दादा,
Happy birthday.
कुंभार खूप लाडकी आहे सगळ्यांची आणि खरंच तुम्ही सगळ्यांनी असंच प्रेम करत राहावा इथं राहणाऱ्या आजी आजोबांवर. तर आज बघा कुंभारनी म्हणजे खरंच मला अं, म्हणजे नाही शब्दात सांगू शकत, आज कुठं कुठं हिंडले असते, पण आज तुमच्या सगळ्यांचे लाडके झालेत की इथं येऊन ही प्रेम देत आहे त्यांच्यासाठी.
बरोबर, हे फार मोठं झालं.
हे माझ्यासाठी लाख मोलाचं आहे.
या.
तुमचं जे काय डोनेशन असेल ते वेगळं आहे, पण तुम्ही जे येऊन यांच्यावर प्रेम करताना मी बघते तर अक्षरशः असं वाटतं की यांना कोणी नाही म्हणू नाही शकत, यांना भरपूर आहेत सगळे.
बरं.
तर खरंच तुमचे खरंच धन्यवाद हा दादा, धन्यवाद.
धन्यवाद, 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 धन्यवाद.